वळवा नऊच्या बैलगाडी मालक बैल वळवा.
पाठीमाग 10 वाल्यांनी सुद्धा सज्ज राहायचंय. 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17 7 गट बरोबर जाणार आहेत. बैलगाडी मालक गाड्या झोपून तयार राहायचंय.
सुटला सुटला गाडी क्रमांक 9 सुटला या मैदानातला. 9 मध्ये तिघ जण पळतायत, तिघात लढत चालू आहे. कोण होणार सीमेला पात्र? इकड्याला आड्याला आवारवाडीकर आहेत, मध्ये वाघोलीकरांचा घरचा साज पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 9चा निकाल, 9चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब भाळे वाघोली कळंबी, नवाब पठाण शाकीर पठाण बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती वर्षात शाकीर ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब भाडळे वाघोली कळंबी, नवाज पठाण शाकीर पठाण बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव यांचा घरचा साज पळाला.